उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
राज्यातील सर्व विभागाकडील ओपन कंत्राटदार, सुशिक्षित बेरोजगार अभियंता, मंजूर संस्था विकासक यांची बिले तातडीने देण्याची कारवाई करावी, यासाठी धुळे जिल्हाधिकारी कार्यालयावर असोसिएशनच्या वतीने मोर्चा काढून निवेदन देण्यात आले. सर्व विभागावरील एकूण 89,000 कोटी रुपये एवढ्या मोठ्या रकमेची देखील प्रलंबित आहे. यासाठी गेल्या वर्षापासून सातत्याने संघटनेच्या वतीने मागणी करण्यात येत आहे. मात्र सरकार लाडकी बहीण योजनेसाठी पैसे देते, मात्र सरकार लाडकी बहीण योजनेसाठी पैसे देते, मात्र ठेकेदारांचे पैसे देत नाही. त्यामुळे ठेकेदारांवर आत्महत्येची वेळ आली असल्याचे तात्काळ देयक अदा करावेत, अशी मागणी जिल्हाधिकाऱ्यांमार्फत सरकारकडे करण्यात आली आहे. यावेळी जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर जोरदार निदर्शने संघटनेच्या वतीने करण्यात आले.
मजूर फेडरेशनचा, इलेक्ट्रिकल कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनचा, सुशिक्षित बेरोजगार अभियंत्यांचा, प्रलंबित देयके, प्रलंबित देयके, प्रलंबित देयके.
असा कसा देत नाही?
महाराष्ट्रातील सगळ्या मजूर सहकारी संस्था, बांधकाम ठेकेदार, सुशिक्षित बेरोजगार अभियंता तसेच इलेक्ट्रिक ठेकेदार यांचे गेल्या 9 महिन्यापासून 89,000 कोटींची बिलं प्रलंबित आहेत. यासाठी या सगळ्या संवर्गाने वेळोवेळी शासनाला पत्रव्यवहार केलेला आहे, आंदोलने केलेली आहेत, अनेक मागण्या दिलेल्या आहेत. पण त्या शासनाने अद्यापर्यंत कोणताही त्याच्यावर विचार न करता सदरचे बिलं प्रलंबित ठेवलेले आहेत. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर हा शेतीनंतरचा सर्वात मोठा व्यवसाय आहे. त्यामुळे बेरोजगारीचा प्रश्न निर्माण झाला आहे. आर्थिक उलाढाल होत नसल्यामुळे ठेकेदार, मजूर संस्था सगळे अडचणीत आले आहेत. त्यामुळे शासनाने त्वरित या बाबीसंबंधित ठेकेदारांचे, सगळ्या प्रकारच्या ठेकेदारांचे बिलं त्वरित अदा करावीत, यासाठी आज कलेक्टर महोदयांना निवेदन देण्यात आले आहे. तरी शासनाने लवकरात लवकर ठेकेदारांचे बिलं अदा करावीत.
तुम्ही न्यायालय
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.